नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. 91.6 KDM दागिने, 22 आणि 24 कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर 9890259774. एक वेळ अवश्य भेट द्या.
ती 27 तारखेला आमची पहिली मिटिंग झाली दादा. जेव्हा पहिली मिटिंग झाली तेव्हा आम्हाला त्याचा काही गंध फुल काहीच नव्हतं. आरक्षण म्हणजे काय हे आम्हाला सुद्धा कळत नव्हतं. पण जेव्हा दादाने आले, सगळे आमच्या मिटिंगा घेतल्या, हे केलं आणि आमचं गावात तो उपोषण ठरवायचं त्यांनी ठाम केलं आणि आम्ही त्यांना सांगितलं की दादा, आम्ही तुम्हाला पूर्ण प्रतिसाद देऊ आणि आम्ही हे लढा पूर्णत्वालाच नेणार. आणि त्या दिवसापासून आम्ही 27 तारखेला पहिली मिटिंग झाली. 29 तारखेला शहागड फाट्यावर आमचा मोर्चा आम्ही काढला. जे पूर्ण 127 गावांनी तिथं मोर्चा काढला आणि सरकार त्या दिवशी आपल्याला आरक्षण देणार होतं भावांनो, कारण दादाला त्यांचा तेव्हाच 3 महिन्याचा शब्द होता. 3 महिन्याचा ते 27 तारखेला, 29 तारखेला जर आरक्षण नाही भेटलं तर ते आंतरवालीला येऊन उपोषणाला बसणार होते. आणि ते दादांना माहित होतं हे सरकार निर्दयी आहे आणि हे सरकारला काय त्यांचे डोळे उघडलेच नाही त्यांनी, तर ते त्यांनी आमरण उपोषणाचा निश्चय केला आणि आंतरवाली सराटीमध्ये येऊन बसले ते दादांनो. ते 29 तारखेला जेच बी उपोषणाला बसले, अख्खा 3 दिवस होते. 3 दिवस झाले की सरकारला आपलं हे जे आंदोलन होतं चिरडायचं होतं आणि दादाला मनोज दादाला आपल्याला न्यायचं होतं. तर त्यांनी लगेच आम्हाला रात्री 2 वाजताच पूर्ण पोलीस फोर्स आमच्याकडे पाठवली दादांनो. पोलीस फोर्स 2ला आली रात्री. आम्ही अक्षरशः ती रात्र एवढी काढली की 250 महिला भगिनी पण होत्या पोलिसी आणि सर्वसाधारण आपले जे बांधव होते, मिलिटरी फोर्स ती पण होती रात्रभर.
अचानकच आले ते.
अचानकच. आणि दादांची तब्येत बिघडली, बीपी कमी झाला, शुगर कमी झालं, काही झालं नव्हतं. शुगर कमी नाही, बीपी कमी नाही, कारण आमचे डॉक्टर बी स्वतः खाजगी त्यांच्यासोबत होते. आम्ही नुसत्या जे सरकारी डॉक्टर होते त्याच्यावर बसलो नव्हतो. आमचे स्वतःचे डॉक्टर सुद्धा होते दादाचे आणि ते चेकअप वगैरे सगळं नॉर्मल होतं. नाही म्हणे नाही तरी आमचे डॉक्टर तर म्हणलं ठीक आहे, तरी रिपोर्ट वगैरे सगळे क्लिअर आहे. तर दादांनी सांगितले लाठीचार्ज हे ते म्हणजे दादाला उचलून न्यायचे, तुम्ही दवाखान्यात घेऊन जाऊ म्हणे.
हे षडयंत्र कसं उघड पडलं की कसं कळलं की?
तर मग हा, तर मग ते फोर्स आल्यामुळे आमच्या लक्षात आलंय की यांना काहीतरी आता आपल्यासोबत घडवायचे. तर आम्ही रात्री 2 वाजे तर दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजूस तर दादा आम्ही अशा सगळ्या महिला दादांना घेरा घालूनच होतो, सगळ्या महिला आमच्या गावातल्या.
अच्छा.
आम्ही पूर्ण महिला अशा सकाळी 6 वाजता आम्ही होतो. 6 वाजता परत आम्ही आमच्या घरी गेलो. परत त्यांनी फोर्स परत पाठवली, दवाखान्याचे लोक आले, कलेक्टर आले, डिप्टी कलेक्टर हे ते सगळे आले. परत परत त्यांनी टेस्ट घेतल्या.
ही आयडिया कशी सुचली की जरांगे पाटलांना आता दुसऱ्या घरामध्ये ठेवायचं आणि त्यांच्या जागेवर दुसरं कोणाला तरी बसवायचं?
मग कारण ते जेव्हा सुरुवातीलाच त्यांनी काय केलं, जसेच आले भावांनो, दिवसभरात टेस्ट वगैरे झाल्या, जसेच आले 4-4:30ला आमचा हरिपाठ चालू होता. हरिपाठ चालू असतानाच त्यांनी जसाच लाठीचार्ज सुरू केला, जसा सुरू केला ते आमच्या महिलाकडे येऊ लागले. आम्ही त्यांना नको नका येऊ पाड लागले. आमचे सगळे बांधव होते, माझा पुतणे आहे, यांनी सगळ्यांनी ना हात जोडत होते, पण पोलीस काही फोर्स ऐकत नव्हती. मग काय केलं आम्ही, जसेच महिला होतो, आमचे सरपंच होते, आम्ही सगळे जसं दादा दादा म्हणू लागले येऊ द्या येऊ द्या, पण आम्ही तसं नाही केलं. दादांना उचलूनच फेकलं अक्षरशः, आतमध्ये टाकलं आणि त्याच्या जागेवर आमच्या गावचे विजू झांजे तिथं टाकून दिले. आणि मग दादाला उचलून नेलं, दादाला उचलून नेलं, असं तरी फोर्स जात नव्हती. तरी त्यांचे जे बाळू दोर हे होते, ते नळकांड्या होत्या, ते सोडत होते, गोळ्या झाडत होते ते आमच्यावर. तरी ते आमच्या 2-3 बांधवांना गोळ्या लागल्या. आमच्या ते जे मंडप होता, पत्रा सुद्धा छिद्र पडले दादा, एवढ्या बंदुकी त्यांनी आमच्यावर चालवल्या. तरी आम्ही त्यांना घाबरलो नाही. आमचे बंधू सगळे घरात गेले. अख्खी पोलिसला बाहेर काढायचं काम मीच होती एकटी त्यावेळेला. त्यांना म्हणत होते, अरे बाबा तुम्ही आता आम्हाला मारू नका, आमचे लेकरं आता सगळे घरांनी गेले, आमचे बंधू सगळे घरांनी गेलेत, तुम्ही आता आम्हाला रंडकं करून आमचं तुम्हाला काय भेटणार आहे ना, तुम्ही याच्यापेक्षा जास्त करू शकत नाही. पण तरी ते त्यांचं सुरूच होतं दादांना. आमच्या अक्षरशः जवळजवळ आता ही बिल्डिंग दिसली का, याच्या पाठीमागे आमच्या घर आहेत, ह्याच्या घरात आमच्या हे सापडले, बारूद गोळे सापडलेत.
धुळाचे
त्याच्यानंतर धुराचे जे होते ते नंतर सापडले परत. हे केल्याच्या नंतर.
आता ताई, हा तुमचा सगळा संघर्ष आणि तुमच्या गावाने दादांना दिलेलं पाठबळ, खरे तर ही सुरुवात गोदापट्ट्यातली 123 गाव आणि विशेष म्हणजे तुमचं गाव आंतरवाली सराटी, ह्या सगळ्यांनी मिळून हा संघर्ष सुरू केला आणि अतिशय मोठा संघर्ष झालेला. आता विजयाच्या दिशेने आपली वाटचाल आहे, आता शेवटच्या टप्प्यामध्ये आलोय आपण. परंतु दादा वारंवार भाषणामधून भावनिक करतायत, सारखं म्हणतायत की मी असेल नसेल परंतु तुम्हाला हा लढा कायम ठेवायचा. त्यावेळेस एक गावातले नजीकचे म्हणून काय वेदना होतात?
मग बरोबर आहे दादा. मी म्हणते ना, आम्हाला तिसऱ्या दिवशी दादा जेव्हा परत डबल उपोषणाला बसले, जेव्हा लाठीचार्ज झाला तेव्हा तिसऱ्या दिवशी दादाचं परिस्थिती वाचायची परिस्थितीच नाही. त्यांची परिस्थिती उपोषण करू करू खूप बिघडलेली आहे, कारण दादा स्वतःचा आता भरोसा वाटा नाही, त्याच्यामुळे त्यांची परिस्थिती एवढी झाली ना की त्यांना असं वाटतं की आता मी कधी बी जाऊ शकतो. ते जेवढे भावनिक होते तेवढीच परिस्थिती आम्हाला अजून बी आहे. त्याच्यामुळे मी त्यांच्या सोबतच आहे दादांना, की मला बी वाटतंय की दादाची परिस्थिती नाही, पण आम्ही त्यांना साथ देणार शेवटपर्यंत आणि आपले सगळे बांधव आम्ही त्यांना साथ देणार आहे. पण परिस्थिती देवाच्या काय हातात आहे आपण सांगू शकत नाही, पण नाही देवाने आमचा देव असा नेणार नाही हे आम्हाला खात्री आहे. कारण जो देव आमचा आज राम ह्याच्यात आहे तसाच आज आमच्यासाठी हा राम आहे. आणि ज्या वनवास आहे आमच्या रामाचा, आम्हाला आरक्षण भेटल्याशिवाय आमचा रामाचा वनवास संपणार नाही.
जरांगे पाटील तुम आगे चलो, हम
आणि आम्ही गुलाल घेतल्याशिवाय मागे येणार नाही. दादाला काही जर झालं ना तर ह्या सरकारचं एक एक नाही, अख्खं सरकार काय राहू शकणार नाही. हे आमचे मराठा बांधव भगिनी आम्ही तिथं ठाम आहेत आणि दादांना संरक्षण देण्यासाठीच आम्ही त्यांच्या सोबत आहोत. ताई, दादांनो, दादाला काही जर झालं ना ह्या सरकारनं लक्षात घ्यावा, सरकार काय काहीच राहू शकणार नाही. मग हुकुमशाहीच राहणार आहे आणि हुकुमशाही फक्त मराठाच करणार.
मराठा
आमच्या रामाला काही झालं नाही पाहिजे.
आरक्षण आमच्या हक्काचं.
आज जसं रामाचा विजय होणार आहे, गादी राम कधी बी बाहेर नाहीत, राम मंदिरातच आहेत, मंदिरातच आहेत आणि राहणारच आहेत शेवटी.
बरोबर.
तसे तसे पण आमचे राम हे राहणारच आहेत, मंदिरातच राहणार आहे.
आज आज रामनवमी आहे, प्रभू श्रीराम चंद्र प्रभूंची आज मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आहे. काय साकडं घालणार आहेत जरांगे पाटला?
हा राम ते साकडं घालणार आहे की आमच्या रामाला पण तुमच्यासारखं जे वनवास झाला होता तो वनवास संपला होता तुमचा, आणि तुम्हाला राजगादी जरी तुम्ही घेतली नाही तशी आमच्या रामाला काही राम गादी नकोय, काही नकोय. आमच्या फक्त मराठ्यांना आरक्षण द्यायचंय आणि रामाला हे साकडं करेल की आम्हाला आरक्षण तर भेटलंच पाहिजे, पण आमचा जो राम आहे हा राम अमरच झाला पाहिजे आमच्यासाठी. हे साकडं घालणार आहे. आमच्या रामाला काही बी काही काही होता कामा नाही, एवढीच अपेक्षा करते रामाकडून आमच्या.
तर.